श्री स्वामी समर्थ. मंडळी, आपल्या तळपायाला खाज सुटणे काही चांगले लक्षण नाही. समुद्रशास्त्र काय सांगते ते बघूया. शरीरावरील चिन्ह, तीळ, खुणा, बदल यावरून बाकी सांगण्याचे काम समुद्रशास्त्रच करते. त्यात पायाच्या तळव्याला खाज सुटणे अशुभ म्हटले आहे, कारण त्वचेचा आजार नसतानाही शरीराला खाज खरूज येणे ही सामान्य बात आहे. तरी देखील समुद्रशास्त्रात या छोट्याशा कृतीचाही बारकाईने विचार केला आहे. त्यानुसार अचानक खाज येणे तुमच्या भविष्याबाबत चांगले किंवा वाईट संकेत देणारे ठरते असा निष्कर्ष देखील काढला आहे. या पायाच्या तळव्याला अचानक खाज सुटली तर त्याचा अर्थ समुद्रशास्त्रात काय होतो याबद्दल आपण जाणून घेऊयात. आता उजव्या पायात अचानक खाज सुटणे. जर तुमच्या उजव्या पायाला किंवा पायाच्या तळव्याला अचानक खाज सुटू लागली तर ते चांगले लक्षण आहे आणि उजव्या पायास खाज येणे हे चांगले लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच एखादा शुभ प्रवासाला जाण्याची संधी मिळू शकते. या प्रवासात तुमच्या योजना पूर्ण होतील आणि तुमचे काम यशस्वी होईल आणि तसेच आर्थिक लाभही तुम्हाला मिळू शकतो. आता तुमच्या डाव्या पायाला खाज सुटण्याचा अर्थ काय आहे? जर तुमच्या डाव्या पायाला अचानक खाज येत असेल तर तुम्ही सावध राहण्याची गरज आहे. हे तुम्हाला कोणत्याही प्रवासाला जाण्यापासून प्रतिबंधित करते. याचा अर्थ आगामी काळात तुमचे मोठे नुकसान होऊ शकते आणि डाव्या पायाच्या तळव्याला खाज सुटत असेल तर लांबचा प्रवास शक्यतो थांबावा. या प्रवासात तुम्हाला अशुभ परिणामांना सामोरे जाऊ शकते. उजव्या आणि डाव्या हाताला खाज सुटणे. हाताला किंवा तळव्याला
तळव्याला खाज येण्याचा संबंध नफा किंवा तोटा यांच्याशी असतो. जर एखाद्या व्यक्तीच्या उजव्या हाताला खाज येत असेल तर असे मानले जाते की त्याला कुठून तरी धन मिळण्याची अपेक्षा असते. तसेच डाव्या हाताला खाज सुटली तर पैसे जास्त खर्च होतात, अन्यथा काही कामात धनहानी होऊ शकते. याशिवाय काही लोकांच्या मते डाव्या भागात खाज येणे हे आजाराचे लक्षणसुद्धा आहे. तुमच्या घरातील कोणती तरी गंभीर आजारी पडू शकते व्यक्ती आणि त्या बाबतीत अधिक काळजी घ्यावी आणि सतर्क राहावी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.